भूताची हे दया भांडवल संता, सर्व भूत मात्राईशी दया असणं हे साधूचं कर्तव्य आणि त्याला साधू म्हणतात. कैशी कैशियाने भेटती ते साधू. कशाने साधू मिळत सांगू? जगात सर्व गोष्टी मिळतील. काय काय मिळत? चंद्र
अमृत सुखे.
हो, कैशी कैशी याने भेटती ते साधू. कशाने साधू मिळत? सर्व गोष्टी दुर्लभ आहेत. नाथ महाराजांना सांगितलं, साधू मिळेल का? साधू मिळेल, मिळेल. जगाची मिळे नदी.
मार्ग जाया कळे भाव भक्ती बळे, जगाची अमेय न दिसती, दिसती जनीवनी प्रत्यक्ष लोचनी. साधू सगळीकडे नाही. कशा पद्धतीने नाही? शैल्य शैल्यकेन माणिकम मौक्तिकम न गजे गजे, साधुही नाही सर्वत्र चंदनम न उने उने. सगळ्याच ठिकाणी साधू नाही. साधू कोणाला म्हणतात? साधू कोणाला म्हणतात? ज्ञानेश्वर महाराजांना हरिपाठात सांगितलं, ज्याचा बोध जीवावरती होतो, साधू बोध झाला तो नुरुनिया ठेला. बोध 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 दिला मज सांगा ते मार्ग दाविला नीट. बोध हे बोध. साधू बोध करत असतात, साधू ज्ञान देत असतात आणि त्याला साधू म्हणतात. साधू. पुन्हा साधू या शब्दाची व्याख्या याच चरणात सांगितली आणि याच शब्दात सांगितली. साधू काय व्याख्या आहे? साधू एखाद्या वेळेस लवकर कळत नाही. काय साधू शब्द दोन आहेत, एक धय आणि एक दय. साधू आणि सहा धू. सहा धू इति सहा धू. मन चित्त धू, विषयावरी धू, फुगडी फुग फुगडी फु, फुगडी फुग फुगडी फु. मन धुतलं, चित्त धुतलं, बुद्धी धुतली, अहंकार धुतला. ज्यांच्याकडे अहंकार नाही, ज्यांच्याकडे सहा दोष नाहीत, सहा विकार नाहीत, षड उर्म्या नाहीत, इति साधू. सहा विकार आहेत विकार, सहा दोष आहेत दोष. एके ठिकाणी काकड्याच्या प्रमाणामध्ये पावशे महाराज त्यांना उंदीर म्हटलेले.
ओले मृत्तिकेचे मंदिर.
सहा जण
याचा नका करू अंगीकार.
वासुदेव करीतो.
महाराज म्हणतात हे सहा विकार आहेत, विकार. हे सहा विकार नाही तर सहा हे उंदर आहेत, उंदर. आणि उंदीर राहत असतात घरात. कुठे? घरात. काही तर असे आहेत, काढून दिले तर जात नाही. हा बरं, घरात राहण्याला हरकत नाही, घरात राहावा, पण शांत राहावा ना. ते म्हणजे आमचा स्वभावच नाही शांत. कोणाचा? उंदराचा. असे सहा उंदर आहेत, सहा. आणि ते उंदर घरातून बाहेर काढायचे असतील तर त्याचं औषध आहे, औषध. या सहा उंदराचं औषध आहे. तसं या उंदराचं औषध तुम्हाला बाजारात मिळेल, पण या देहरूपी घरात थांबलेल्या सहा उंदराचं औषध फक्त कीर्तना प्रवचनात भागवतातच मिळेल, दुसरीकडे मिळणार नाही. आणि ते घेण्यासाठी अवश्य थांबत जा, कारण त्या उंदराचा नायनाट मांजर करू शकतो, पण हे उंदर मध्ये बसलेले बाहेर निघत नाही. त्यांचं औषध नामदेव महाराजांनी एका प्रमाणात सांगितलंय, ते औषध कोणतंही ध्यानात धरा. ते सहा उंदरं न राहण्याचं आपल्याजवळ आणि सहा उंदरं पळून जातील असं एक औषध महाराजांना सांगितलंय. ते औषध कोणतं आहे ऐका. <clears throat> शेळी करी घुसळण तेथे मांजर काढी लोणी. कळालं का औषध? हे औषध आहे. शेळी करी घुसळण तेथे मांजर काढी लोणी, आणि उंदीर गेले देशांतरा टाक्या भरल्या गोणी. उंदीर कुठे गेले? बाहेर जाण्यासाठी काय करावं लागतं ऐका. शेळी करी घुसळण. शेळी कोण आणि मांजर कोण? शेळी या शब्दाचा अर्थ आहे साधू.
शेळी. आज शेळी म्हणजे आमचे ब्रह्मलीन सागरानंद महाराज आहेत आणि आम्ही सर्व त्यांचे साधक म्हणजे आम्ही मांजर आहेत. आणि मांजरीनं त्या शेळीजवळ थांबल्यामुळं सहा प्रकारचे उंदर आमच्याजवळ थांबत नाहीत. पण ही मांजर त्या शेळीजवळ थांबलीच नाही, म्हणून हे सहा प्रकारचे उंदर बाजूला गेले नाही. म्हणून शेळी करी घुसळण तेथे मांजर काढी लोणी. संत सार आसार काढतात आणि त्यातलं सार पदार्थ घेणारा साधक या शब्दाचा अर्थ आहे मांजर. आणि तिनं त्या साधूचा बोध घेतल्याच्या नंतर सहा विकार तुमच्या जवळ राहत नाहीत, त्याला म्हणायचं साधू. साधू सहा विकार ज्यांच्याकडे अजिबात नाही, पुन्हा तीन दोष नाही, मल नाही, विक्षेप नाही, आवरण नाही. काम क्रोधा नाही,
काम क्रोधा नाही,
काम क्रोधा नाही,
काम क्रोधा नाही, भूती झाली समता, अवघी झाली समता, अवघी झाली समता, अवघी झाली समता, अवघी झाली समता. काम क्रोध नाही झाले, भूती झाली समता, भूती झाली समता, भूती झाली समता. काम क्रोधा नाही झाले, भूती झाली समता, भूती झाली समता, समता, समता.
ज्यांच्याजवळ काम नाही, काम नाही आणि पुन्हा क्रोध नाही, नाही, या दोन्हीला यांनी बांधून टाकलं आणि इंद्रियावर विजय मिळवला. इंद्रियाचे
धनी
आलो गोसावे,
इंद्रिया
आलो गोसावे,
इंद्रियाचे धनी आलो गोसावी, इंद्रियाचे धनी आलो गोसावी.
काम क्रोध बंदी,
काम क्रोध बंदी खाणे.
काम क्रोध बंदी खानी दोन आहे. हे विकार आहेत विकार. पंचीकरणामध्ये या तिघांना नरकाचे द्वार म्हटले. तीन एक नरकाचे द्वार कोणते? काम, क्रोध, लोभ. सांगू या तिघांचं कसं चालतंय तर? या तिघांची बैठकी पण कामाची, क्रोधाची, लोभाची कशी बैठकी? कामाची अपूर्णता, कामाची अपूर्णता क्रोधाची उत्पत्ती आणि कामाची पूर्णता लोभाची उत्पत्ती. महाराज म्हणले दोन्ही आमच्या ठिकाणी नाही. कामाची नाही तेथे क्रोधाची काही साथ, मग तया कैसे भांडण रे. भांडण होण्याचं काम ते. काम असला की भांडण, कामच नाही क्रोध येणार नाही. काम काय? कामाचे प्रमाण एखादबार पाठ असते. तुकाराम महाराजांची भाषा आहे, काम नाही काम नाही झालो पायी रिकामा. पण हे कोणी म्हणाव? ज्यानं सगळे काम ठेवले तर दुसऱ्याच्या घरी चहा घ्यायला गेलाय त्यानं म्हणाव का? आणि तिथं गेल्यावर काम नाही काम नाही महाराज आता तुमच्या बरोबरच. काम नाही म्हणणाऱ्याला कामाशिवाय दुसरं काहीच नाही. काम नाही, क्रोध नाही. काम या शब्दाचा अर्थ आहे पंचीकरणामध्ये पंचकृत पंचमहाभूताच्या स्थूल देहाच्या आकाशाचं तत्व आहे. काम क्रोध लोभ, काम क्रोध लोभ मोह, चलन वलन धावन प्रसरण अंकुचन, क्षुधा तृषा आलस निद्रा कांती, शुक्र शोणित लाला मूत्र श्वेत, अस्थि मांस त्वचा नाडी रोम, हे पाच भूताचे पाच मुलं आहेत. पंचकृत पंचमहाभूताचे बनलेले हे पाच तत्व आहेत. त्यापैकी आकाशाचं तत्व आहे आणि त्याचं पहिलं तत्व आहे, त्याचं नाव आहे काम. काम म्हणजे इच्छा. आणि जिथे काम उत्पन्न झाला, काम उत्पन्न झाला की कमीपणा आला.
राजाला मागण्याची इच्छा झाली, मागितलं की कमीपणा होतो. भरलंय ना भरपूर पाकिट, पुन्हा गाडी जाऊन उभा करायचं आणि फोन करायचं, कमीपणा, मागायचं नाही. तुकाराम महाराजाची भाषा आहे, माग न मागे त्याची रमा होय दाशी. मागू नका, त्यांनी दिलेलं भरपूर आहे, देवानं दिलेलं भरपूर आहे, मागण्याची आशा करू नका. कमीपणा, कमीपणा काय उदाहरण आहे? नीच वामनत्व आले त्याशी, भागवतामध्ये कमीपणा आला, कमीपणा आला. आणि माणसाला कमीपणा येत असेल ना फक्त कामामुळंच. काम म्हणजे आंधळेपणा, काम म्हणजे इच्छापणा, काम म्हणजे कामातुरा भय लाज न लज्जा. लाज नाही, भय नाही, भीती वाटत नाही कामापुढं. काय प्रमाणे? जीव भ्रमले या कामे आणि कैशी कळो येती वर्मे. सर्व जीव कामानं व्याप्त झाल्यामुळे त्याला काही सुचत नाही, त्यांना सारखं तेच दिसतं. म्हणून साधूच्या जीवनामध्ये काम विकार नष्ट आहे. त्यांची अवस्था अशी आहे, कडूपण गेले पिकलिया सेंद, कडूपण गेले तैसे आम्हा केले पांडुरंगे. कसं प्रमाणे? तैसे आम्हा केले पांडुरंगे, तैसे कैसे पिकलिया सेंद आईसे. जस पिकलेलं शेंदाडू गोड नरम आणि पिवळं, त्या अवस्थेनं पिवळं झाले, अवस्थेनं नरम झाले आणि अवस्थेनं गोड झाले. त्याच्या अगोदर ते पाहिलं होतं शेतामध्ये, तर पायाला लागत होत, पायाला लागत होत आणि लागलं म्हणून उचलून घेतलं, खाण्याचा प्रयत्न केला तर कडू लागत होत आणि दाताला चावण्याचा प्रयत्न केला तर निबर लागत होत. त्याच्यामध्ये तीन गुण होते तेव्हा, तीन गुण होते. कोणते? निबरडग, कडू डग आणि हिरव डग, तिन्ही डगच, पण हे तीन डग निघून गेले साधूंच्या आशीर्वादाने, ईश्वराच्या आशीर्वादाने, आणि त्याला ते स्वरूप आलं. अवस्था बदलली. परमार्थामध्ये वरचीवर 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 अवस्था बदलत असती, नरमपणा येतो. कीर्तन भागवतन करत करत राहिलं तर वाणी सुद्धा शुद्ध होती. समाजात मिरवण्याची एक शक्ती येते हे फिरल्यामुळे. ज्याला आपल्या धनाची, संपत्तीची, कीर्तनाची, ज्ञानाची जास्त आपल्याजवळ आपले पुष्कळ घमेंड असेल ना, त्यांना ज्ञानोबारायांच्या पालखी सोहळ्यात जायचं. ज्ञानोबारायाची पहिली गोष्ट त्या यात्रेच्या धक्क्यानंच हे नरम होतंय. ते गर्दा पाहूनच बाकीचं तर सतत विसरून जातो, नरम होतो मनुष्य. म्हणजे ह्या जीवाचा जीवपणा नष्ट होण्यासाठी महाराज बोलतात, जीवपणाची नित्राशे यावया आपुल्या दशे, शिवही मुहूर्त पुशे जया जोशी अशी अमृतानुभव मधली ओवी. ही जीवदशा नष्ट होण्यासाठी हरीने जीवे पाडिली तुटी. जीवदशा नष्ट होण्यासाठी भगवान शंकराची भेट घ्यावी लागती, ईश्वराची भेट घ्यावी लागती, किंवा ब्रह्मलीन सागरानंद महाराजासारख्यांची भेट घ्यावी लागती. तेव्हा ह्या जीवाचा जीवपणा नष्ट होतो आणि तो त्या स्वरूपाला पोहोचत असतो. म्हणून महाराज म्हणतात, ज्यांच्याकडे काम विकार नाही, क्रोध नाही, क्रोध नाही, क्रोध म्हणजे राग. <coughs> राग काय? क्रोध, राग. बरं, राग असावा का नसावा? हा, असावा. काम असावा का नसावा? काम असावा. नाथ महाराजांची नाथ भागवतातली ओवी, काम असावा इंद्रिय दमनी, क्रोध असावा भजन मार्गी. क्रोध असावा, राग यावा. राग कसा यावा? कीर्तन दिलं नाही म्हणून येऊ नये. राग यावा, कीर्तन दिलं नाही म्हणून येऊ नये, का दिलं नसावा म्हणून यावा आणि पुन्हा टाकळीला जावा आणि चांगला अभ्यास करावा. का नाही दिलं भगवान महाराजांनी कीर्तन? का नाही दिलं? आपल्या कीर्तनाच्या अजून शक्ती नसन आली म्हणून पुन्हा जावा, चांगला अभ्यास करावा, एक दोन शब्द चांगले म्हणावा, ते कीर्तन सतत होतील. का दिलं नाही म्हणून भांडू नये, त्याला क्रोध म्हणतात. राग नसावा असं नसावा, पण कशाचा बी राग नसावा.
राग असावा, राग यावा, राग यावा, पण कोणता? भीमपलास यावा, शिवरंजनी यावा, मालकंस यावा, भूप यावा, आणि नाही निदान भैरवी तरी. हो, कीर्तनामध्ये एक जणाला सहज राग आला. ते म्हणला, महाराज, मी म्हणलो तुम्हाला काहीच येत नाही आणि तुम्हाला राग काय करायचा? मी म्हणलो तुम्हाला काहीच येत नाही आणि राग काय करायचा? त्यानं सुंदर उत्तर दिलं मला. ते म्हणला, महाराज तुम्हाला सगळं येतं आणि मला तितकं बी नग का. ऐका राग, ज्ञानेश्वर महाराजांचं प्रमाणे राग. घरदार वखटे तेजो म्हणती तर शरीर आयशे द्वार. एक जणाला राग आला, राग घराचा. कोण्या घराचा? हे बांधलेलं. ज्ञानेश्वर महाराज म्हणले, तुला बांधलेल्या घराचा राग आला, पण एवढं मोठं 3.5 इमारतीचं घर घेऊन तू कुठं हिंडतोस? आता टाकळीहून आंबडला आलास, इथून पुढे आळंदीला चाललास, घर तर घेऊनच चाललास. ते म्हणले, मी आईचा आणि वडिलाचा त्याग केला. कल्पनेसारखी आई आहे ना अहंकारासारखी वडील आहे. ते म्हणले, मी बायकोचा त्याग केला. म्हणले, अविद्यासारखी बायको तुझ्या बरोबर आहे आणि तू कशाचा त्याग केला? तुकाराम महाराजांची भाषा आहे, त्याग करायला हरकत नाही, पण अहंकारा.
दवडावे, अहंकारा दवडावे,